आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी स्वातंत्र्यापूर्वी महाराष्ट्र आणि सध्या मध्य प्रदेशात असलेल्या एका छावणीत झाला. आता हे शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरी म्हणूनच ओळखलं जातं. वयाच्या 14व्या वर्षी डॉक्टर BR Ambedkar यांचं लग्न रमाबाईंशी पार पडलं. तथापि दीर्घ आजारानंतर रमाबाई आंबेडकर यांचं 27 मे 1935 रोजी वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी निधन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण कसं झालं त्यावरही एक नजर टाकूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 64 विषयांमध्ये मास्टर झालं होतं. त्यांना एक दोन नव्हे तर तब्बल 9 भाषांचं ज्ञान होतं. याशिवाय त्यांनी सुमारे 21 वर्ष जगातील सर्व धर्मांचा तुलनात्मक पद्धतीने अभ्यास केला. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये 18 वर्षाचा अभ्यास फक्त 2 वर्ष 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स कडून डॉक्टर ऑफ सायन्स ही मौल्यवान डॉक्टरेट पदवी मिळवणारे ते जगातील पहिले आणि एकमेव व्यक्ती आहेत.